तोडकर वाड्याच्या या संग्रहामध्ये आज आपण विविध प्रकारचे तांबे बघणार आहोत. या तांब्यांच्या असंख्य डिझाईन या तोडकर वाड्यामध्ये उपलब्ध आहे. त्यात हा आहे पितळेपासून बनवलेली चरवी. ही आहे पितळेपासून बनवलेली चरवी. या चरवीचा उपयोग हा दूध काढण्यासाठी पण होत असे आणि पाण्यासाठी पण. आणि याचं तोंड हे छोटं असायचं आणि चरवी ही अत्यंत जड असायची, त्याच्यामुळे दूध सांडायची भीती फार कमी होती. हे आहे छोटी तपेली, म्हणजे जी मोठ्या आकाराची जी डेग असायची त्या डेगेचं छोटं रूप म्हणजे ही तपेली. तर ह्या तपेलीमध्ये वरण वगैरे शिजवलं जायचं, दूध तापवलं जायचं. प्रत्येक घरात त्याचा वेगवेगळा उपयोग केला जायचा. कांस्य धातूचा आवाज बघा तुम्ही कसा येतो, तो आवाजही वेगळा असतो. आणि कांस्य धातूमध्ये जेवण केलं तुमचं पोट अगदी निरोगी राहणार याची शाश्वती असायची. म्हणून आपले पूर्वज कांस्य धातूला मराठी भाषेत अपभ्रंशाने काश म्हणत आणि काशाच्या ताटामध्येच ते जेवत असत. हंडा कळशीप्रमाणे घाट असणारे हे छोटेसे तांबे असलेले ग्लासही आपण बघूया. तर पंजाब म्हटलं की लस्सी, हा लस्सीचा ग्लास आहे. हा स्वातंत्र्यपूर्व काळातला ग्लास आहे. आपण बघू शकता यावर जय हिंद लिहिलेला आहे आणि हा भारताचा झेंडा यावर आहे. माझ्या लहानपणचा दूध पिण्याचा ग्लास आहे. याची एक आठवण म्हणजे आम्ही दोघं बहीण भाऊ या ग्लासवरनं भांडायचो की एकच ग्लास होता आणि आम्हाला दोघांना यातच दूध पाहिजे असायचं. माझ्या लग्नानंतर मी हा माझ्या सासरी घेऊन आले, एक माझ्या आईची आठवण म्हणून. ह्याच्यावर बघा सुंदर अशी वेलबुट्टी काढलेली आहे, पूर्ण नकाशी ग्लासवर आहे ती. आता घासून घासून थोडीशी कमी झाली आहे, पण त्याचा घाटही अतिशय सुंदर आहे आणि वेलबुट्टी सुद्धा खूप सुंदर आहे. पाण्याची लोटी, छोट्या मुलांना मोठ्या तांब्याने असं पाणी पिणं शक्य नसायचं, त्यामुळे छोटी लोटी ही छोट्या मुलांसाठी असायची. सर्व वेगवेगळ्या डिझाईन असलेले तांब्याचे आणि कास्याचे पूजेचे लोटे मी तुम्हाला दाखवत आहे. याला कलश म्हणता येईल. तर हा सगळ्यात मोठा कलश आहे, हा पितळेचा आहे. यावर बघा सुंदर अशी वेलबुट्टी कोरलेली आहे. हे अँटिक असल्यामुळे तुम्हाला ती जवळून स्पष्ट दिसेल.
यावर सुद्धा असे झुंबर सारखे डिझाईन कोरलेले आहे आणि ही सगळी शंकरपाळ्याच्या अशा चौकोनामध्ये डिझाईन आहे आणि ह्या दोन चौकोनामध्ये प्रत्येक चौकोनात वेगळी डिझाईन आहे आणि दोन चौकोनाच्या मध्ये जे त्रिकोण तयार झाले त्यामध्ये पण बारीक बारीक चौकटीची डिझाईन आहे. तोडकरवाड्यातील तांब्याच्या संग्रहाचं आकर्षण म्हणजे हा तांब्या. यावर विष्णूचे दशावतार कोरलेले आहेत. वामन, वराह, विष्णू असं सर्व जे वेगवेगळे दशावतारातील 10 चित्र यावर आहेत. कांस्य धातूचा तांब्या आहे. याचा अगदी घंटेसारखा टणटण असा आवाज येतो आणि ही त्या धातूची ओळख आहे. आणि ह्याच्यावरही सुंदर अशी कासवाच्या पाठीवरच्या खवल्यांसारखी डिझाईन केलेली आहे आणि प्रत्येक बॉर्डर ही 4 ते 5 प्रकारची बॉर्डर या तांब्यावर अशी वेगवेगळी आहे आणि याचा घाट सुद्धा इतर कलशांपेक्षा वेगळा आहे. हा पूजेच्या कलशांवर कोरलेला आहे. आता यावर तुम्ही बघाल, इथे चिमण्या आहेत, इथे पोपट आहेत, इथे झाड आहे. अशा प्रकारे पूर्ण निसर्गाचं चित्रण, पशुपक्ष्यांचं जीवन जे आहे ते या तांब्यावर कोरलेलं आहे. घाटाचा हा एक सुंदर असा तांब्या आपण बघतो आहोत. यावर बघा सुंदर असे मोर चितारलेले आहेत. हा मोराचा पूर्ण पिसारा, हे मोराचं मान वगैरे सगळं डौलदार असे मोर. राजस्थानी घाटाचा हा तांब्या आहे. पूजेचाच कलश आहे, पण प्रत्येक डिझाईन याची वेगळी आहे आणि याचे तिरप्या तिरप्या अशा डिझाईनच्या पट्ट्यावर कोरलेल्या आहे आणि बॉर्डर सुद्धा आहे आणि राजस्थानी भाषा यावर लिहिलेली इथे.